श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Wowseema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की रक्षाबंधनासाठी रक्षाबंधन आहे त्यासाठी कोणत्या राशींना धनलाभ होणार आहे. तब्बल 90 वर्षांनी रक्षाबंधनाच्या दिवशी या 7 राशींसाठी हे 4 योगायोग बनत आहेत, तर ते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत.
90 वर्षानंतर
90 वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी एकत्र 4 अद्भुत सहयोग बनणार आहेत, ज्यामुळे आता 12 पैकी या 7 राशींमधील व्यक्तींच्या जीवनात अमर्याद आनंद येणार आहे. या राशीमधील लोक आता संपत्तीने समृद्ध होणार आहेत. या राशीवर माता पार्वती आणि महादेवाची असीम कृपा होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण हा व्हिडिओ या 7 राशींमधील लोकांसाठी खूप खास असणार आहे, कारण या राशीवर महादेवाची कृपा होणार आहे. श्रावण पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधनाचा दिवस आणि या दिवशी ग्रहांचा एक अद्भुत सहयोग बनत आहे. ज्योतिषशास्त्रांच्या मते सुमारे 90 वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी या 4 शुभ महासंघ एकत्र बनणार आहेत. ग्रह नक्षत्राचा हा अद्भुत सहयोग या राशींच्या व्यक्तींना धनवान बनेल. वैदिक पंचांगानुसार 19 ऑगस्ट 2024 ला रक्षाबंधन साजरे केले जाणार आहे. आपण रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वाधिक सिद्ध योग, रवी योग, शोभत योग आणि श्रवण नक्षत्राचा महासंयोग बनत आहे. त्यामुळे हा दिवस खूप शुभ ठरेल आणि या 7 राशींवर प्रभाव दाखवेल. 19 ऑगस्टला सकाळपासून रात्री 8:04 सर्वसिद्धी योग आणि रवी योग आहे. सर्वसिद्धी योगामुळे केलेल्या सर्व कार्यांना सिद्धी मिळते. यामुळे रक्षसूत्र बांधले जाईल, तर भावावरती संकटे दूर होते आणि त्यांना आरोग्याचे वरदान मिळेल. तसेच 18 ऑगस्टला रात्री 2:02 भद्रायोग सुरू होईल, जो दुसऱ्या दिवशी 19 ऑगस्ट 1:02 राहील. ही भद्रा पाताल लोकांची भद्रा असेल. यावेळी मनुष्य राशींना दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळेल आणि ऐश्वर व सौभाग्यही मिळेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट करा.
पार्वती पती हर हर महादेव असे लिहायला विसरू नका. सोबतच आपल्या स्वामी महाराजांचा गजर करायला देखील विसरू नका. शेवटी स्वामींचे सगळे बाळ आपण. तर पहिली रास मेष रास आहे. मेष राशीच्या व्यक्तीसाठी ही श्रावण पौर्णिमा खूप शुभदायी ठरेल. या दिवशी बनणाऱ्या चार शुभ योगाचा प्रभाव तुमच्यावर खूप जबरदस्त असेल. मेष राशींच्या व्यक्तींना श्रावण पौर्णिमेपासून चांगले दिवस सुरू होतील. शिवकृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मेष राशींच्या व्यक्तींना श्रावण पौर्णिमेच्या दिवशी शुभ बातम्या मिळतील. तसेच अनेक वर्षांपासून भाऊ बहिणींच्या असलेल्या समस्या माता गौरीच्या कृपेने संपुष्टात येतील. मेष राशींच्या व्यक्तींना श्रावण पौर्णिमेच्या दिवशी कार्य करणाऱ्याच्या शैलीमध्ये सुधारणा होतील. देवांचे देव महादेव यांच्या कृपेने तुम्हाला समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. नात्यांच्या बाबतीत सांगायचे तर माता गौरी आणि शिवशंकर यांच्या आशीर्वादाने तुमच्या कुटुंबाचे वातावरण खूपच सौहार्दपूर्ण राहील. तुमचे आरोग्य चांगले राहील आणि वेळ चांगला जाईल. तसेच ही श्रावण पौर्णिमा विवाहित लोकांसाठी सुद्धा खूप फलदायी आहे. तुम्हाला करिअरमध्ये प्रगती आणि व्यवसायामध्ये उत्तम यश मिळेल. तुम्ही जर भागीदारीमध्ये व्यापार करत असाल तर महादेवाची माता गौरी यांच्या कृपेने तुमच्या व्यापारामध्ये प्रगती होईल. तुम्ही तुमच्या व्यापारामधून खूप नफा कमवाल. तसेच जर तुमच्या कुटुंबामध्ये बऱ्याच काळ काही समस्या चालू असतील तर माता गौरी आणि भगवान शंकर यांच्या आशीर्वादाने त्या सर्व समस्या दूर होतील. कारण हा श्रावण महिना म्हटलं की माता गौरी आणि भगवान शंकरांचाच महिना म्हणलं तरी चालेल. राजयोगाच्या शौर्यात राजयोगाच्या शोधात असाल तर शिवशंकर यांच्या आशीर्वादाने तुम्हाला चांगला राजयोग मिळण्याचे योग आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला भागीदारीमध्ये कुठंतरी प्रवास करण्याची संधी मिळेल. ही श्रावण पौर्णिमा तुम्हाला पदोन्नतीचे योग देते. तुमचे जीवन या श्रावण पौर्णिमेपासून आनंदात जाईल. तुम्ही वेळेचा भरपूर फायदा घ्या. <coughs> सॉरी, आणि या वेळेला तुमच्या हातून जाऊ देऊ नका. दोन म्हणजे कर्क राशी. 90 वर्षानंतर एकत्र बनणाऱ्या चार योगाचा जबरदस्त प्रभाव कर्क राशींच्या व्यक्तीवर दिसणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि अडचणी आता संपणार आहेत. माता गौरीच्या कृपेने कर्क राशींच्या लोकांना नव्या नव्या क्षेत्रात रोजगार मिळेल, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक समस्या दूर होतील. कर्क राशींच्या व्यक्तींना शिवशंकराच्या आशीर्वादाने यश श्रावण श्रावण पौर्णिमेला नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही खूप आनंदी राहाल. गौरी मातेच्या कृपेने तुम्ही सरकारी कामामध्ये चांगले धन निवेश करू शकता. तुम्ही तुमच्या कामामुळे खूप व्यस्त राहाल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबियांच्या समस्याकडे खूप लक्ष द्याल. कर्क राशीतील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षा यांच्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांना यश मिळेल. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात मन लागेल. तसेच जे युवक किंवा युवतींच्या विवाहामध्ये खूप काळापासून काही अडचणी येत असतील तर ती अडचण पार्वती मातेच्या कृपेने योग्य वेळी संतुष्टीत येईल आणि त्यांच्या विवाहाची प्रबळ शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या काही नातेवाईकांची भेट होईल आणि तुमची काही मनातील इच्छा सुद्धा पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल. तुमच्या शहरामध्ये काही मंगल कार्यक्रम आयोजित होऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला तिथे जाण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर आहे तिसरी रास, तर ती कोणती आहे? ती आहे तूळ राशी. तूळ राशीवाल्यांना या राखी पौर्णिमेपासून त्यांचे आरोग्य सुधारण्याची चिन्हे दिसतील. श्रावण पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. तुमच्या करिअरमध्ये यावेळी चमकदार परिणाम दिसतील. तूळ राशीवाल्यांसाठी 19 ऑगस्टचा दिवस खूप लाभदायक राहील. या राशींच्या लोकांना माता गौरी आणि भगवान शिवशंकर यांची कृपा होईल. येणारा काळ हा तुमच्यासाठी लाभदायी असेल. तुमच्या घरी येणाऱ्या धनामध्ये वाढ होईल. तुमची सर्व बांधलेली कामे श्रावण पौर्णिमेला पूर्ण होतील. यामुळे तुम्हाला संपत्तीसुद्धा प्राप्त होईल आणि आरोग्याच्या समस्यापासून सुद्धा मुक्तता मिळेल. या राशींच्या व्यक्तींना धनप्राप्ती होईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेमुळे यांच्या आयुष्यात धनवर्ष होईल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरी मिळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे आणि अपूर्ण कामे या दिवसापासून पूर्ण व्हायला सुरुवात होईल. देवाच्या कृपेने घरामध्ये आनंद असेल आणि व्यवसायामध्ये अचानक फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर घरामध्ये मंगल कार्याचे योग आहेत. धार्मिक यात्रेचा सुद्धा लाभ मिळू शकतो. तुमचा येणारा काळ चांगला असेल. तुमच्या वाणीच्या प्रभावाने या रक्षाबंधनाच्या दिवशी मोठ्या कामामध्ये तुम्ही यश मिळवाल. भावंडाच्या नात्यामध्ये गोडवा येईल. आणि आता आहे ती शेवटची रास म्हणजेच 4 नंबरची सिंह राशी. तर ती रास आहे सिंह राशी. या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात रक्षाबंधनाच्या दिवशी आलेले योगामुळे प्रगतीचे मार्ग उघडतील. 19 ऑगस्टपासून सिंह राशीचा दिवस वरदान समान राहील.
तुमचे भाग्य तुमची साथ देईल आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. जीवनात नियमाचे पालन कराल आणि सर्वांच्या गरजावर लक्ष ठेवाल. माता पार्वतीच्या कृपेने व्यापाऱ्यांना लाभ मिळेल. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला आणि स्वतःची जागा बनवण्याची यशस्वी व्हा. नोकरीवाल्यांना दुसऱ्या कंपनीत चांगल्या उत्पन्नासह ऑफर मिळेल, ज्यामुळे करिअरमध्ये उन्नती होईल. आई वडिलांना आशीर्वाद मिळेल आणि भावंडाबरोबर संबंध चांगले राहतील. जीवनसाथी जो असेल त्याच्याबरोबर संपत्तीची खरेदी योजना बनवाल. वर किंवा वधूच्या शोधात असाल तर या श्रावण पौर्णिमेला माता गौरी आणि भोलेनाथ यांच्या आशीर्वादाने तुमचे हे स्वप्न पूर्ण होईल. कन्या राशी. 90 वर्षानंतर बनणाऱ्या चार योगांमुळे कन्या राशींच्या लोकांवर महादेवाची कृपा होईल. श्रावण पौर्णिमेला शुभ काम करत असाल तर आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन ते कार्य करा, त्यात नक्की यश मिळेल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि वडिलांच्या सहकार्यांची विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षे मार्ग प्रशस्त होतील. वाहन किंवा जमीन खरेदी करा. वाहन किंवा जमीन खरेदी करण्याची इच्छा असेल तर माता लक्ष्मीच्या कृपेने ती सुद्धा पूर्ण होईल. अडकलेले धन मिळण्याचे योग आहेत. तुमच्या नेतृत्व क्षमता आणि बोलण्याच्या कौशल्यामुळे लोक प्रभावित होतील. तुम्हाला नवीन व्यवसायामध्ये भागीदारी मिळेल. नोकरीवाल्यांना मित्रांच्या माध्यमातून कंपनीमध्ये इंटरव्ह्यूची संधी मिळेल आणि त्यात यश मिळेल. कुटुंबीय आणि वैवाहिक जीवन चांगले राहील आणि सर्व जबाबदाऱ्या पूर्ण कराल. सायंकाळी धार्मिक कार्यांमध्ये सहभागी होऊन तुमचे यश वाढेल. माता पार्वती आणि महादेव यांच्या आशीर्वादाने तुम्हाला यश मिळेल. 6. वृश्चिक राशी. सहावी रास आहे ती वृश्चिक राशी. वृश्चिक राशीवाल्यांसाठी 19 ऑगस्ट हा दिवस अनुकूल असेल. समाजामध्ये लोकप्रियता वाढेल आणि भाग्यांच्या साथीने सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळेल. बुद्धिमत्तेच्या जोरावर धनसंबंधी महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकाल, ज्यामुळे जीवनामध्ये स्थिरता आणि समृद्धी येईल. वैवाहिक लोकांमध्ये समाधान आणि आनंद राहील. विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला असेल. नवीन गोष्टी शिकवण्याची संधी मिळेल. कुटुंबियातला मनमुटाव संपेल. सायंकाळी मित्रांसोबत फिरण्याची संधी मिळेल. 19 ऑगस्टचा दिवस या राशींच्या लोकांसाठी जीवनामध्ये नवीन किरण आणणारा असेल.
सातवी रास आहे मीन राशी. या राशींच्या लोकांना महादेवाचा आशीर्वाद मिळेल. 19 ऑगस्टचा दिवस मीन राशीवाल्यांसाठी जीवनात नवीन किरण आणेल. अनेक इच्छा पूर्ण होतील आणि अचानक चांगली बातमी मिळण्याचे योग आहेत. प्रॉपर्टी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 19 ऑगस्टचा दिवस चांगला असेल. सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकाल. कुटुंबासोबत फिरायला जाण्याचा प्लॅन बनवू शकतो. तुमच्या साथीदाराबरोबर चांगला वेळ घालवाल. व्यापाऱ्यांसाठी केलेली यात्रा यशाची वेळ होईल. विद्यार्थी परीक्षेमध्ये यशस्वी होतील. रोजगारांच्या दिशेने केलेले प्रयत्न यशस्वी होतील. कार्यक्षेत्रामध्ये पद आणि प्रतिष्ठा वाढेल. संतान असेल तर त्यांच्या भविष्याची चिंता संपेल. कुटुंबातील छोटे मोठे कलह समाप्त होतील. सामाजिक दायरा वाढेल. भावंडासोबत संबंध चांगले राहतील. तुमच्या जीवनात आनंदच आनंद असेल. तर मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, हा होता त्या सर्व राशींच्या रक्षाबंधनाच्या दिवशी निर्माण होणाऱ्या चार शुभयोगांमुळे शुभ फळाची प्राप्ती होणार आहे. ही संबंध माहिती ज्योतिषशास्त्रांच्या निकषावर आधारित आहे. अंधश्रद्धा पसरविण्याच्या किंवा चुकीची माहिती पसरविण्याची जरा wow seema या परिवारांची किंवा या चॅनलची कुठलीही प्रकारची हेतू नाही आहे. रक्षाबंधनाच्या व नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला wow seema या चॅनलकडून, wow seema या परिवाराकडून हार्दिक हार्दिक आणि खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा हा रक्षाबंधनाचा दिवस खूप चांगला जावो. प्रत्येक बहीण भावाची खूप छान पद्धतीने भेट घडून यावं ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या व्हिडिओची इथंच आपण आपला व्हिडिओ स्टॉप करत आहोत किंवा शेवट करत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. परत परत एकदा रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.